Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी बनवलं आहे पारंपरिक पद्धतीने चिकन. या चिकनमध्ये खास असा गावचा स्वाद आहे. मसाल्याचा झणझणीतपणा, हळदीचा सुवासिकपणा आणि घरच्या स्टाईलचा चविष्टपणा. घरच्या मसाल्यांमध्ये मुरलेलं, मस्त तेलात खरपूस परतलेलं आणि शेवटी गॅस बंद केल्यावर सुगंध दरवळलेला. जर तुम्ही नॉनव्हेज खवय्ये असाल तर हे चिकन नक्की ट्राय करा. जेवणाची सुरुवात फक्त वासाने झाली तर आजचा चिकन मसाला तुमच्या घरात अशी खुशबू पसरवेल की शेजारीसुद्धा विचारतील काय स्पेशल चाललंय. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होते, खूप काही वाटण घाटण लागणार नाहीये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे चिकन आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे चिकन आपण छान मॅरिनेट करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची आपल्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघताय आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे चिकन आपल्याला 30 मिनिटांसाठी छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघतात आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मॅरिनेट केल्यामुळे चिकन खूप स्वादिष्ट होते आणि लवकर शिजण्यास मदत होते. छान 30 मिनिटांसाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता आपण कढई छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. ही चिकनची अशी रेसिपी आहे की जी एकदा चाखली ना की चव विसरणं अशक्यच. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला अमूल बटर टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत.
बऱ्याच वेळा काय होतं तर कांदा भाजीमध्ये कच्चा लागतो, असं होऊ नये याच्यासाठी छान कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हाय फ्लेमवर. 3 ते 4 मिनिट कांदा छान आपण शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यावर मला समजते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. जर तुम्हाला माझा कंटेंट आवडत असेल, रेसिपीज, टिप्स किंवा माझ्या व्हिडिओज बघून काहीतरी शिकायला मिळत असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे मला खूप मोठा आधार मिळतो आणि अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. हे आहे मस्त स्पेशल मसालेदार चिकन. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे, बघू शकता. जोपर्यंत कांद्याचा रंग पूर्णपणे बदलत नाही तोपर्यंत छान आपल्याला हाय फ्लेमवर हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि चिकन लवकर शिजण्यासाठी मी तुम्हाला 2 टिप्स सांगते. चिकन तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चिकन लवकर शिजते आणि चिकन छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे सुद्धा चिकन लवकर शिजते. जर तुम्हाला वेळ नाही आहे, झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही चिकनची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. कांदा छान लाल झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. आता छान हे चिकन आपण त्या तेलामध्ये मस्त परतून घेणार आहोत. यामुळे काय होईल तर चिकनचा कच्चेपणा निघून जाईल आणि त्यात मसाल्याचा स्वाद मुरायला सुरुवात होईल. म्हणून हाय फ्लेमवर हे चिकन छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मग चिकन आपल्याला तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याचा वास भन्नाट होतो. चिकन तेल व मसाल्यामध्ये आधी हलकं परतल्यावर त्याचं फायबर थोडं सॉफ्ट होते आणि लवकर शिजण्यास मदत होते. चिकन छान आपण तेलात परततो आहे, त्याच्यामुळे त्याचा आवाज आणि वास दोन्ही जबरदस्त. चिकनचं तेलामध्ये परतणं मसाले मुरवण्यासाठी खूप महत्त्वाचं असते. आता चिकन छान आपण शिजवून घेणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे चिकन आपण ग्रेव्हीसारखं बनवणार आहोत, रस्सादार नाही बनवणार, पण थोडंसं आपण शिजण्यासाठी पाणी टाकणार आहोत.
चिकन अगदी घरगुती पद्धतीने बनवलं आहे, एकदम स्वादिष्ट, अगदी हॉटेलला मागे टाकेल अशी याची टेस्ट आहे. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त रंग आला आहे चिकनला. कसा रंग बदलतोय चिकनचा, हाच तो मस्त टप्पा आहे. हे गरमागरम चिकन वाडा भाकरी, पोळी, जिरा राईस बरोबर आणि पाहुण्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा. छान आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि एक मोठा चमचा आपण चिकन मसाला टाकणार आहोत. मी एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरला आहे. छान आपल्याला हे चिकन एकजीव करून घ्यायचं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. मस्त शिजवून घ्यायचं आहे चिकन आपल्याला. जेवढं तुम्ही चिकन चांगलं शिजवाल तेवढी त्याची चव दुप्पट लागेल. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केला होता. हे बघा, चिकनचा रंग, वास आणि चिकनची चव कुठल्याही हॉटेलात तुम्हाला सापडणार नाही. रस्सा इतका सुंदर आणि झणझणीत होतोय की तुम्ही भाकरी चपाती मागून मागून खाल. चिकन नीट शिजवणं सर्वात महत्त्वाचं आहे. पुन्हा आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. बऱ्यापैकी आपलं चिकन शिजलं आहे. चिकन व्यवस्थित शिजणं सर्वात महत्त्वाचं. ते मसाल्यांना घट्ट करून घेते आणि रश्श्याला एक वेगळी चव येते, छान अशी ग्रेव्ही तयार होते. म्हणून चिकन छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे चिकनची. तुम्ही लहान मुलांना हे चिकन बनवून देऊ शकता, कारण हे चिकन जास्त झणझणीत नाही आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील अशी ही चिकनची भन्नाट रेसिपी आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही चिकन रेसिपी जरूर ट्राय करा.
अगदी हॉटेलला मागे टाकेल अशी टेस्ट आहे याची. बघा किती सुंदर कलर आणि मसाल्यांनी मुरलेलं हे चिकन आहे. आपण त्याच्यामध्ये घरचे मसालेसुद्धा वापरले आहेत, ती जेवणाची चव आणखी दुप्पट करतात. जबरदस्त झालाय चिकन. मस्त चिकन आपला शिजला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे चिकनचा स्वाद आणखी दुप्पट होतो. गरमागरम चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, जिरा राईससोबत खा, खूप भारी लागते. रेसिपी आवडली ना मग घरी करून बघा आणि शेवटच्या घासापर्यंत वा येईल तोंडातून. अजून अशी एक खास रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, कारण तुमचं जेवण चविष्ट असणं हे माझं काम आहे. हे चिकन एकदा खाल्लं ना की चव विसरणं अशक्य आहे. चिकन लवर्स, ही रेसिपी तुमच्यासाठी आहे खास. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.